सोयाबीन ही टोटल पाण्यामध्ये आहे. 3 ते 4 एकर सोयाबीन पाण्यामध्ये, म्हणजे सोयाबीनच दिसत नाही, इतकं पाणी, गुडघे एवढं पाणी सोयाबीनमध्ये आत्ता आहे. पाणी जाण्यासाठी जागा कुठूनच नाही, चर नाही, नाले नाही, काहीच नाही, नाले नाही, चर नाही, चारीतून पाणी हे क्षेत्रात येऊ राहिलं, चारी सुद्धा खोलवर
चर नाही का नाही, म्हणजे नाल्याचा काही प्रॉब्लेम आहे का?
नाल्याचा प्रॉब्लेम आहे, अतिक्रमण आहे, टोटल अतिक्रमण करेल. आम्ही आमच्या पदर खर्च करून काही वेळेस आम्ही चर उकरले, पण आज ते चर सुद्धा अतिक्रमणामध्ये हे करून टाकलेले आहे. सरकारने, साहेबांनी मस्त हे केलंय, विनंती केली, पण साहेबांना अजून मला सांगणं एकच आहे, लवकरात लवकर सीओ, तहसील, तलाठ्यांना सांगून अतिक्रमण हे काढणं खूप गरजेचं आहे, तरच ते शेतातलं पाणी बाहेर निघन, एवढंच मला सांगणे. कारण की अंदाजे हे तरी 50 ते 60 हजार नुसतं पाण्यात आम्ही आतलं ओतलेलं औषध, बियाणं, परत फवारणी, पाच फवारणी, चार फवारणी सोयाबीनला झालेली आहे, मकाला तीन चार फवारणी पाठीवरच्या पंपानी केलेली आहे, असं नाही, पण टोटल मका आज पाण्यामध्ये हे झालेली आहे, म्हणजे मकाच पाण्यात दिसत नाही, परत सोयाबीनच दिसत नाही पाण्यामध्ये, इतकं पाणी आज सोयाबीन गुडघे इतकं पाणी.
किती नुकसान झालं अंदाजे?
जे क्षेत्रा शेजारची जे चर असतो, तो चर आहे ना, काहींनी अतिक्रमण करून बंद केलेला आहे आणि तो फोडून देत नाहीये, त्यामुळे ते क्षेत्रामध्ये पाणी साचून राहत आहे.
मग याच्यावर उपाय काय?
याच्यावर उपाय आता हेच का, आता आम्हाला गव्हर्नमेंटनी जर मदत केली तर ते चर मोकळी करून देतील आणि पाणी वावरातून निघून जाईल. आणि याचं हे पुढं भविष्यात याचं नुकसान भरपाई द्यायची गरज पडणार नाही, हे जर आत्ताच जर खर्च केला तर.
हा, म्हणजे असा पाऊस वारंवार झाला तर?
होणारच आहे.
हो, इथून पुढे पाऊस असं होतच राहणार आहे. आता नाही, म्हणजे दरवर्षी थोडा जरी पाऊस झाला ना, ते पाणी साचतं. शासनाने जे रोड केलेले आहे, जिथं नळी टाकण्याची गरज आहे चारी चर म्हणून, तिथं नळी सुद्धा टाकलेली नाहीये, त्याच्यामुळे ते पाणी पुढे जात नाही. ते पाणी सगळं शेतामध्ये येऊन जमत, लोक त्यांच्या वावरातलं पाणी काढतात, तिथून वरचं सगळं येऊन ते शेतामध्ये येऊन
आमचं पेरूचा बाग आहे आणि मका आहे. तर पेरूच्या बागात सध्याला गुडघ्या एवढं पाणी आहे आणि <clears throat> अगोदरच पेरूचे भाव एकदम कोसळलेले आहेत. शेतकऱ्याचं कंबरडं आधीच मोडलेलं आहे आणि त्याच्यात अशी नैसर्गिक आपत्ती जी आलेली आहे त्याच्यामुळं अजून नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनाला विनंती आहे की शासनाने चांगली शेतकऱ्यांना मदत करावी, एवढीच.
नेमकं असं आहे, आमचा सर्वे नंबर आहे तिघांचा. त्या सर्वे नंबरच्या कडेला एक नाला होता. त्या नाला जो शेजारी वाटणीवाला आहे त्यानं अतिक्रमण केलं, तो नाला हवार केला. आता पाणी पुराचं पाणी अख्खं आमच्या सर्वे नंबरमध्ये पांगतं. आता सध्याला मांडीचं पाणी वावरामध्ये.
कुठे राहिला तुम्ही?
साकुरी शिवारात.
काय नाव?
स्वपन खंडू बनसोडे.
अच्छा, मग त्या पाण्यामुळे तुमचं नुकसान झालं.
नुकसान. आज माझी 3 एकर सोयाबीन पाण्यात दिसत नाही. दुसऱ्या शेजाऱ्याची बी एक आहे, म्हणजे ती अख्ख्या नंबरात पाणी पांग, त्या माणसानं सरच आवार करून टाकलं.
कशामुळे झालंय?
हे अतिक्रमण केलेलं. त्याच्या बाजूने जो होता त्याच्या रेकॉर्डला लागला तो खराबा, त्यानं आवार केला.
तेव्हा आता आम्हाला ह्याची तकलीफ होऊ राहिली, तेव्हा आम्हाला चराची जास्त गरज.
या विषयावरती आपल्याशी बोलण्यासाठी ज्येष्ठ अभ्यासक आणि सेवानिवृत्त मुख्याधिकारी गुळवे साहेब आहेत. गुळवे साहेब, राहता शहर आणि तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, अनेक शेतकऱ्यांनी सांगतायत की ओढे नाले याबाबत तुमचं ओपिनियन काय, अभ्यास काय सांगतो?
तर मी पाटबंधारे खात्यात 24 वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि नगर विकास खात्यामध्ये म्हणजे नगरपालिकेलाही जवळजवळ 10 वर्ष नोकरी केलेली आहे. तर याला मेन म्हणजे जे प्रवाह आहे ते प्रवाहच झाकले गेलेले आहेत, त्याच्यामुळे हा एकाएकी हा प्रश्न आलेला नाही. आणि आता सध्याचे मात्र शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे, कारण हातातोंडाशी आलेला घास गेलेला आहे. त्यांनी बिचाऱ्यांनी काय केलं पाहिजे, त्यांना काहीतरी दिलं पाहिजे शासनाने. आणि हे जी कारण लँड व्हॅल्यू वाढली आज, त्याच्यामुळं प्रत्येकजण रस्ता नाले म्हणजे अतिक्रमण होत चालले.
अतिक्रमण होऊ राहिले.
हा, आणि हा एकत्रित परिणाम आता जाणवू लागला. आता 3 वर्षापूर्वी बी ढगफुटी झाली होती, त्यावेळेस बी हीच परिस्थिती आली होती. आता पुन्हा एवढ्या होऊनही बी परत अतिक्रमण काढले गेले नाहीत. आता पुन्हा 3 वर्षांनी ती परिस्थिती आली. हे वारंवार चालत राहणार आहे. तर सरकारी यंत्रणा वन्यांनी सुद्धा याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा हे ज्यावेळी सरकारी यंत्रणा काही करायला येतील त्यावेळी त्यांनी सहाय्य केलं पाहिजे आणि विमे उतरवले पाहिजे. ऐन वेळेस मग विमा उतरवला नाही म्हणतात. आता 1 रुपयाचा विमा होता त्यावेळेस लोकांनी उतरवले नाही, आता अटी शर्ती बदलले म्हणून विमा उतरवले. आता मी स्वतः 1 रुपयाच्या विम्यामध्ये 3 वर्षापूर्वी जो दुष्काळ झाला होता त्या दुष्काळात मला विम्याचे पैसे भेटलेले आहेत, कारण रीतसर पंचनामा केला मी, जेवढं माझं हे झालेलं होतं तेवढं मला विम्याचे पैसे मिळाले. परंतु आता वस्तुस्थिती अशी आहे का आता विम्यापेक्षाही शासनाने आता संपूर्ण सर्वेक्षण करून ज्यांचं जेवढं जेवढं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे त्यांना कॉम्पन्सेशन देणं गरजेचं आहे.
मग ज्यांनी ओढे नाल्यांवरती अतिक्रमण केलंय त्यांच्या घरांची काय परिस्थिती राहील, किंवा कात नदीवरती सुद्धा काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलीत, नियंत्रण पूर्वरेषा जी नदीची आहे ती सुद्धा ओलांडण्यात आलेली आहे, याकडे कसं बघता?
तर ज्यांनी चुकी केलेल्या आहेत म्हणजे नियमाचं उल्लंघन केलेलं आहे त्यांच्या थोड्या ज्या केसेस आहेत ते मागं ठेवले पाहिजे, त्याची चांगली स्क्रुटिनी होऊन मग त्यांना काय द्यायचं ते दिलं पाहिजे, कारण देणं गरजेचं आहे. आज हातातोंडाचा घास घाल्यावर हा शेतकरी काय करेल? आता शहरातले समजा काही बँकावाले आहेत, त्यांनी अतिक्रमण केले, त्यांना तर रोज चालू आहे, तरी पण ते सुद्धा येतात, आमचंही नुकसान झालं, आमच्या घरात पाणी घुसलं, आमच्या बी कागदपत्र डॅमेज झाली. त्यामुळं वस्तुस्थिती पूर्णपणे 100% शासनाने त्याचा अभ्यास करून मग त्याचं लोकांना मदत करणे गरजेचं आहे.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील काल जाहीर केलंय की हे जे नैसर्गिक स्रोत आहेत हे काढले पाहिजे.
बरोबर आहे, कारण आता त्यांचा एवढा अनुभव आहे, आता ते माझ्या समवयीनच आहेत, आम्ही एकाच गावचे आहोत, त्याच्यामुळे त्यांचाही अभ्यास चांगला आहे. त्यांनी जे म्हटलेलं ते अगदी.
भर पावसामध्ये राहता शहर, साकोरी आणि परिसरामध्ये महसूल अधिकारी असलेले शिरोळे साहेब यांनी मेहनत घेतली. आपण त्यांना विचारूयात, नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं येतंय की ओढे नाले हे नैसर्गिक स्रोत आटवलेत, याकडे तुम्ही कसं पाहतात? राहता शहर तालुक्यात अशा पद्धतीने काय परिस्थिती?
नक्कीच हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे शेतकऱ्यांचं. कालच आम्ही पालकमंत्री महोदय नामदार विखे साहेबांनी काल दौरा केला आपला राहता साकोरी वगैरे येथील भागाचा, तर त्यांनी पण प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे ते नाले ओढे मोकळे करावे म्हणून. त्या दृष्टीने प्रशासन पूर्ण नियोजन करून नाले ओढे मोकळे करण्याच्या प्रयत्नात आहे. शेतकऱ्यांनी पण त्याबाबत थोडंसं प्रशासनाला मदत करून नाले ओढे मोकळे करण्यासाठी प्रशासनाला मदत करावी. त्यामुळे काय झालेलं आहे, शेतपिकांमध्ये वगैरे मोठ्या प्रमाणात पाणी वगैरे घुसलेलं आहे. तर आम्ही आता शेतपिकांचे प्रत्यक्ष जाऊन पंचनामे वगैरे जे नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे वगैरे पण आम्ही करणार आहे.
नेमके किती नाले ओढे आहेत? आपल्या रेकॉर्ड्सला काही त्याच्या नोंदी आहेत जुन्या?
नाही, आता जे नकाशावर त्यांचे असे भरपूर नाले ओढे असे का नकाशावर त्यांच्या नोंदी वगैरे नाही, पण प्रत्यक्षात तिथं ते अस्तित्वात आहे. तर ते अतिक्रमण मुक्त कसे करता येईल ते प्रशासकीय आम्ही हे करत आहे, नियोजन करत आहे.
तर निश्चितच ओढे नाले याच्यावरती झालेलं अतिक्रमण ही महत्त्वाची समस्या आहे आणि ही समस्या सोडवण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करण्याची भूमिका महसूल प्रशासनाच्या वतीने देखील करण्यात येत आहे. गॉडफादर मीडियासाठी डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.